नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहेत सोनी मराठीचे बिझनेस हेड अजय भाळवणकर. अजयजी, तारांगणमध्ये तुमचं खूप स्वागत. आज आपण एका वेगळ्या निमित्ताने भेटतोय. तू भेटशी नव्याने ही तुमची नवीन मालिका सुरू होतीये आणि खूप नवीन कॉन्सेप्ट आहे, उत्तम जोडी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक नवीन तंत्रज्ञान तुम्ही आणताय. सर्वप्रथम मी तुम्हाला विचारेन, कसे आहात तुम्ही? बऱ्याच दिवसांनी भेटतोय आपण.
नमस्कार मंदार, आपली बऱ्याच दिवसांनी भेट होते. अशा प्रकारचं जेव्हा प्रोजेक्ट लॉन्चमध्ये आपण भेटतो त्यामध्ये आनंद किती असू शकतो हे याची कल्पना तुम्हाला असेलच. कारण एखादी गोष्ट जी आपण गेले जवळजवळ आम्ही वर्षभर याच्यावर काम करत आहोत, ती जेव्हा लोकांपर्यंत जात असते तुमच्या माध्यमातनं, हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण असतो आमच्यासाठी. की एक एक हे सुद्धा असते की म्हणजे बटरफ्लाय इन the stomach म्हणतात तसं, की एक कुठेतरी आता लोकांना ते कसं वाटेल हे सुद्धा एक मनात भावना असते. आणि त्याचबरोबरीने आपण जे केलं आहे आत्तापर्यंत वर्षभरात मेहनत करून आज ते लोकांपर्यंत नेतोय, असं ते एक अत्यंत आनंदाची एक गोष्ट असते.
ओके. आणि मी तुमचा ट्रॅक रेकॉर्ड जो बघितलाय की तुम्ही कोणतंही काम करताना त्याच्यासाठी वेळ घेता, रिसर्च करता, म्हणजे प्रत्येक स्टेप बाय स्टेप तुम्ही जात असता. तसंच या मालिकेतही झालंय, तुम्ही जवळपास वर्षभर काम करताय. तर मुळात ह्याची जी कथा आहे ती कथा अशी काय वेगळे पण तुम्हाला वाटलं की सुबोध सारखा मोठा ऍक्टर यात आणायला हवा आपण? आणि सुबोधचं तुमचं असोसिएशन खूप जुनं आहे. जे सुबोधनी सांगितलं की अगदी आभाळ माया वादळवाटपासून तुमचं रिलेशन आहे, त्यामुळे त्याला आणायचं असेल तर काहीतरी तसंच दमदार हवं.
मुळात जेव्हा सुबोधनी ही मालिका करण्याचा साठी होकार दिला त्यामध्येच कथा किती सशक्त आहे हे तुमच्या लक्षात येईल. सुबोध नेहमीच अशा कुठल्याही साधारण मालिकेत तुम्हाला दिसणार नाही. जेव्हा जर एखादी कथा खूप सशक्त असेल तर सुबोध तयार होतो, असं साधारणतः त्याचं सुद्धा ट्रॅक रेकॉर्ड आहे. आणि सोनी मराठीमध्ये सुद्धा आम्ही विविध प्रयोग करत आलेलो आहोत आत्तापर्यंत. आजही बघितलं तर ऑन एअरमध्ये एक आमची कुस्तीपटू नायिका आहे, आमची एक बॉडीगार्ड नायिका आहे, आमची एक डॉक्टर बनू पाहणारी नायिका आहे, आमची एक म्हणजे ट्रान्सजेंडर असणारी नायिका आहे. अशा विविध कथां सोनी मराठीवर बघायला मिळतात आणि त्यामुळेच सोनी मराठीची गेले पाच वर्ष जी वाढ होत आहे ही ह्याच कारणामुळे होते की एक नवनवीन गोष्टी लोकांना बघायला ज्या आवडतात, जेव्हा त्यांना बघायच्या असतात तेव्हा ते सोनी मराठी ट्यून इन करतात. तशीच ही एक कथा आहे जी तू भेटशी नव्याने या नावाखाली आणि सादर करत आहोत आम्ही.
याच्यामध्ये एक अभिमन्यूचं जे कॅरेक्टर सुबोध भावे त्या भूमिकेत दिसणार आहे, ही भूमिका ही एका अशा चाळीशीतल्या माणसाची आहे ज्याने आयुष्यात खूप काही बघितलं आहे आणि त्यातनं तो एका प्रकारे नीरस झालेला आहे किंवा कठोर झालेला आहे, कठोर म्हणजे हृदयी झालेला आहे. त्याची काही बॅकग्राऊंड जी आहे ती त्याच्या तरुणपणीतल्या त्याच्या प्रेमकथेत दडलेली आहेत त्याची कारणं. तर ती अशी एक दोन कालखंडात वावरणारी ती कथा आहे आणि दोन वेगळ्या प्रकारच्या प्रेमकथा तुम्हाला एक साथ बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं एक वेगळं सशक्त कथानक आमच्याकडे होतं आणि म्हणूनच सुबोधला अप्रोच केलं. सुबोधनी गोष्ट ऐकली तेव्हा त्याला ती अत्यंत आवडली, तो म्हणाला मी हे नक्की करतोय. आणि त्यानंतर मी त्याला सांगितलं की केवळ हे नाही आहे, याच्यात आम्ही ए आय तंत्रज्ञानाचा वापर करणार आहोत. सुबोध भावे हा कुठल्या दुसऱ्या ॲक्टर सारखा नसणार किंवा एक आपण युजली काय करतो, एक तरुण मुलगा कोणतरी सुबोध सारखा थोडाफार दिसणारा कास्ट करतो, तसं न करता आम्ही सुबोध भावेलाच तरुणपणी जसा जसा दिसायचा तशा स्वरूपात आणणार आहोत. हे कळल्यानंतर तो तो म्हणाला हे
ह्याच्याच रिलेटेड माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की एआय तंत्रज्ञान आपल्याकडे आणायचा असा प्रयत्न अनेक जण करतायत, तर मुळात ह्या गोष्टीची गरज तेवढी होती का एआय आपल्याला आणायचं आहे असा दोन्ही मिळून कॉम्बिनेशन झालंय?
एआय तंत्रज्ञानासाठी आम्ही गोष्ट करत नाही आहोत. जसं मी सांगितलं, ही एआय तंत्रज्ञानाचा विचार मनात येण्याच्या पूर्वीच आम्ही गोष्ट लिहित होतो आणि गोष्ट जशी डेव्हलप होत होती त्यात त्याच्या तरुणपणीचा भाग महत्त्वाचा ठरत होता आणि ते दाखवणार कसं, लोकांना ते दाखवणं कसं, तर त्यासाठी मग एआय तंत्रज्ञानाचा आम्ही वापर करतोय. मुळात ती गोष्ट ही त्याच्या तरुणपणीची सुद्धा तितकीच इंटरेस्टिंग आहे जी आत्ता मी सांगू शकत नाही.
पण हे खरंच म्हणजे हा पहिला भारतातला पडद्यावर येणारा अटेम्प्ट आहे का कुणाचा आलंय? तुम्ही काही बघितलंय, चेक केलंय?
हो, ह्याबद्दल आम्ही चेक केलेलं आहे. हे केवळ भारतातच नाही तर अख्ख्या जगभरात टेलिव्हिजन माध्यमात पहिलीच मालिका असेल जिथे आम्ही नक्कीच पायनर ठरत आहोत.
बरं, म्हणजे तुम्ही पायोनियर ठरताय.
आणि हे शक्य झालं कारण सोनी रिसर्च सेंटर जे आमचं बँगलोरमध्ये आहे सोनीचं, त्यांच्या मदतीने हे शक्य झालं, कारण तिथे रिसर्च ह्या गोष्टींचाच चालू असतो, त्याचा प्रॅक्टिकल वापर आम्ही करत आहोत, एवढंच काय ते.
बरोबर. बरं, म्हणजे हे किती महिन्यांपासून या एआय ची तयारी सुरू आहे सुबोधच्या कॅरेक्टर?
सुबोधच्या कॅरेक्टरची जर तयारीचा विचार केला तर सुबोध स्पेसिफिकली गेले आम्ही त्याच्यावर सहा महिने काम करतोय, पण रिएजिंग ए आयची रिएजिंगमध्ये वापर करणं याच्यावर त्यांचे अनेक वर्ष त्याच्यावर काम चालू आहे.
आणि हे तुमच्या सोनीच्या सेटअपमुळे शक्य झालंय? कारण इतक्या वर्षाचं तुमचं रिसर्च असेल, त्याबद्दल काय सांगाल?
हे केवळ आणि केवळ सोनीच्या रिसर्च सेंटरमुळे शक्य आहे. अदरवाईज हे करणं शक्य नाही, कारण मुळातच त्याचं स्वरूप असं आहे की हे काही सॉफ्टवेअर नसतं की चार टेक् टेक्निशियन्स करतात अशातला भाग नाही. हे सगळे सायंटिस्ट आहेत जे काम करतात ह्याच्यावर. हे सगळे हार्वर्ड एज्युकेटेड असे फार मोठे डॉक्टर्स आहेत सगळे, जे तंत्रज्ञानातले माहीर माणसं आहेत, जी सोनीचे सोनीचे भाग आहेत, त्यांच्यामुळे हे शक्य आहे. पंकज वासनिक नावाचा सोनी रिसर्च सेंटरचा हेड हा एक मराठी मुलगा आहे, मराठी माणूस आहे. तो एक वेगळा यो योगायोग म्हणता येईल की एक मराठी माणूस तिथे असल्यामुळे, ज्याला मराठी समजतं, त्यामुळे हे अधिक शक्य झालं असं मी म्हणेन.
पण मग तुमचा हा प्रयोग म्हणजे आता तो सक्सेसफुल होतोच आहे तो, कारण आम्हाला जे काही आम्ही आता सुबोधचं रूप ते इंटरेस्टिंग आहे, पण ह्याच्यामुळं टी व्ही जगतातली गणितं किती बदलतील? कारण जर आता आपल्याला जुनं कथानक घ्यायचं आहे, जुन्या व्यक्तिरेखा घ्यायच्या आहेत, तर आपण हे सगळं ए आयने जनरेट करू शकू.
हे खरं आहे की ह्याच्यामुळे टेलिव्हिजन जगताची गणितं बदलतील तर असं मला वाटत नाही. ओके, पण कल्पनाशक्तीला मुक्त संचार मिळेल का? तर नक्कीच लोकांना जे क्रिएटिव्ह माणसं आहेत, ज्यांना नवीन गोष्टी करायच्या आहेत निर्माण, आता बघितलं तर ब बऱ्याचसा आपल्या टेलिव्हिजन मालिका ह्या रिमेक्समध्ये अडकलेल्या आहेत, कुठले साऊथ इंडियन किंवा हिंदीतले रिमेक मराठीत. तर ज्यांना नवीन नवी नव्या कथानक लिहायचं आहे, निर्माण करायचं आहे, त्यांच्यासाठी हे खूपच मुक्त असं वातावरण निर्माण करणारं तंत्रज्ञान आहे आणि त्या वातावरणामुळेच आम्ही अशी कथा करू शकतो.
एक आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न माझ्या मनात आहे. जसं आता तुम्ही सांगताय सोनीचं इतक्या वर्षाचं काम सुरू आहे, पण मला नक्की खात्री आहे त्या टेक्नॉलॉजीवर तुमची जी गुंतवणूक आहे ती खूप मोठी आहे.
बरोबर.
त्यामुळे माझ्या मनात प्रश्न असा आहे की हे व्हायबल किती आहे? कारण शेवटी आपण हे इकॉनॉमिक्स आहे, हा शेवटी व्यवसाय आहे, त्यामुळं जे जे काही तुम्ही बजेट ठरवलं असेल त्यात बसवण्यासाठी तुमची तारांबळ उडाली आहे का?
नाही, बजेटचं आता जाहीर बोलता येणार नाही, पण ही गोष्ट तितकीच खरी आहे की हे कुठल्याही एक एखाद्या निर्मात्यांनी करायचं ठरवलं असतं तर ते शक्य नाही आहे, कारण ते जे ए आय टेक्नॉलॉजीचे जे एक्सपर्ट्स आहेत, जसं मी म्हटलं ते सगळे डॉक्टर्स आहेत, मोठे मोठे इन्स्टिट्यूट्समध्ये शिकलेले, हे सगळे सायंटिस्ट आहेत, डॉक्टर म्हणजे they all scientist, ते उपलब्धच नसतात.
बरोबर
ते म्हणजे ते आहेच खूप कमी प्रमाणात.
बरोबर.
हे शक्य झालं आहे सोनीमुळे.
ओके.
त्याचे त्याच्यावर जो खर्च आहे तो खर्च नक्कीच आम्हाला एका साध्या सिरियलपेक्षा खूप जास्त खर्च आहे.
बरोबर.
जरी आपण टेक्नॉलॉजीचा भाग हा पण आम्हाला फुकट मिळाला असं जरी गृहीत धरलं तरी त्याच्यामुळे जे एकंदर निर्मितीसाठी कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात, जसं आम्हाला नव्याण्णव सालचा काळ निर्माण करायचा आहे, तो काही ए आयनी होणार नाही आहे.
ओके.
त्यातला सुबोध नव्याण्णव सालचा होईल ए I technology, पण बाकी सगळी निर्मिती आम्हाला करावीच लागते.
ओके.
त्यामुळे तो भाग खर्चिक आहे नक्कीच. ए आयचं सध्या तर मी ते अमूल्य भाग आहे असंच म्हणेन.
एक शेवटचा प्रश्न अजयजी मी तुम्हाला विचारतो. तुम्हालाही कल्पना आहे, आत्ता स्टार प्रवाह गेल्या जवळपास तीन वर्षापासून नंबर वन चार्टवर आहे, पण मी तुमचं चॅनलही फॉलो करतो. विषयाच्या बाबतीत तुम्ही खूप वैविध्य आहे आणि त्याला चांगला रसिकांचा प्रतिसादही मिळतोय. पण नंबर गेमचा तुम्ही कधी विचार करता का आणि त्या दृष्टीने तुमचे काही प्रयत्न आहेत का?
नंबर गेमचा आम्ही नक्कीच विचार करतो. म्हणजे वाहिनी जर एका एका पद्धतीने एका इंडस्ट्रीमध्ये जर आली आहे, आम्ही we are a young channel, तर आम्हाला ती व्यावसायिक गणितं तर बघायला बघायचं कामच माझं आहे. त्यामुळे हा विचार असतोच. पण मुळात त्याच्यामध्ये हे बघावं लागतं की जर एस्टॅब्लिश चॅनल्स आहेत आणि तिथे एक कुठली नवीन वाहिनी आहे तर आम्हाला चार गोष्टी जास्त कराव्या लागतात. एस्टॅब्लिश वाहिनीसाठी ते करण्याची गरज नसते कदाचित, पण आम्हाला हे जास्त नव नाविन्य आणणं हे आवश्यक आहे, तरच प्रेक्षक वर्ग आमच्याकडे वळेल. आणि गेल्या पाच वर्षाचा जर तुम्ही एकंदर ग्राफ बघितला तर सोनी मराठीची ही वाढ ही इतर सर्व चॅनल्सपेक्षा जास्त आहे. आमची प्रेक्षक संख्यासुद्धा जर दरवर्षी जर बघितलं की किती प्रेक्षक येऊन आमचा चॅनल बघण्याची बघतात, तर ही आम्ही नंबर वनला आहोत.
ओके.
वेरॅज ते किती वेळ बघतात त्याच्यामध्ये सवयीचा भाग असतो, ती सवय अजून लोकांना तितकीशी लागली नाही, त्यामुळे आम्ही नंबर वनला नाही आहोत.
बर, ओके.
पण माझ्या माझ्या अंदाजाप्रमाणे जसे असे कार्यक्रम जसे अधिकाधिक येऊ लागतील तशी ही सवयसुद्धा लोकांना नक्कीच लागेल.
साधारण किती पिरियडमध्ये तोही टप्पा नंबर वनचा गाठायचा तुमचं नियोजन आहे?
टप्पा हा नंबर वनसाठी नसतो कुठल्याही माध्यमासाठी. टप्पा हा आपण काय करू पाहतो आहोत, आपण कुठपर्यंत लोकांमध्ये हे इम्पॅक्ट निर्माण करत आहोत हा असतो.
ओके. अगदी.
Number one, number two, number three हे तेव्हाच महत्त्वाचं ठरतं जेव्हा व्यावसायिकरित्या त्याचा फायदा होत असतो. तुम्ही नंबर वन झाला आणि तुम्ही जर नुकसानीत काम करत असाल तर ते सुद्धा बरोबर नाही. सो ते टप्पे आमचे त्या दृष्टीने आम्ही विचार करतो की नंबर वनलाच जायचं आहे, नंबर टूलाच जायचं आहे, असंही आम्ही विचार करत नाही.
अगदी. खूप छान. मला वाटतं की तुम्ही ही व्यावसायिक स्पर्धा सुद्धा खूप सोप्या पद्धतीने आपल्या प्रेक्षकांना उलगडून दाखवली आणि मला नक्की खात्री आहे अजयजी, नवीन तुम्ही काहीतरी करताय त्याचं प्रेक्षक नक्की स्वागत करतील आणि त्यासाठी मी तुम्हाला ह्या कार्यक्रमासाठी आणि तुम्ही जे काही नवीन प्रयोग करताय त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you Mandar, आणि तुमच्या तर तुमच्या सहकार्यामुळेच आम्ही असेच पुढे जातो.
अगदी.
Thank you.
धन्यवाद.
Thanks.